पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील शेवटे व अतिदुर्गम भागातील गाव म्हणून गारगाव अशी या गावाची ओळख आहे. पण सध्या हे गाव एका वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आलंय. या गावात चक्क एक बोलणारा कावळा आढळून आलाय. एका आदिवासी कुटुंबाने या कावळ्याचं संगोपन करत त्याला आपल्या घरी पाळलेले आहे, जो अगदी माणसाप्रमाणे बोलतोय. लहानपणापासून हा कावळा याच कुटुंबासोबत राहत असल्याने तो चक्क माणसासारखा बोलायला शिकलाय. सध्या या कावळ्याची सर्वत्र एकच चर्चा रंगत असून सोशल मीडियावरही त्याचे व्हिडिओ तुफान प्रसारित होत आहेत. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव येथील मंगळ्या मुखणे यांच्या घरी 3 वर्षापूर्वी त्यांच्या मुलांनी एका कावळ्याचं लहान पिल्लू आणलेलं होतं. हा कावळा लहानाचा मोठा यांच्याकडे झालाय. यावेळी त्यांनी त्याचे अगदी प्रेमाने संगोपन केलं. शिवाय लहानपणापासून त्याच्यासोबत संवाद साधलाय. कालांतरानं तो काही शब्द उच्चारू सुद्धा लागला. यामुळे तो पुढे माणसाप्रमाणे बोलणं, माणसाप्रमाणे राहणं या गोष्टी शिकला असून सध्या हा कावळा चक्क माणसासारखंच बोलतोय. या कावळ्याची सर्वत्र सध्या चर्चा असून पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील शेवटे व अतिदुर्गम भागातील गाव म्हणून गारगाव यामुळे नव्याने चर्चेत आलेलं दिसून येत आहे. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.
परतू परतू. खोकलाही झाला लगे. खाऊ खातोस का नाही रे?
तू कोण र? काल्या ना रे तू? आ? आ? खोटा मी ना र? खोटा तू आहेस. खोटा तूच रे तू. नाही ना सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय?